जमिनी विकत घेत असताना कुठलाही पुरावा नाही आणि लोकांच्या जमिनी बळकावायच्या, गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी सर्व सातबाऱ्याच्या उतार्यावर आपण ती विकू नये, गहाण ठेवू नये अशी नोंद करणार का?
महसूल प्रशासनातील काही अधिकारी यांच्या संगनमताने जमीन हडपण्याचे अनेक प्रकार राजरोसपणे आज सुरू आहेत. अक्षरशः दुय्यम निबंधक दस्त नोंदणी हे जे अधिकारी आहेत यांच्या संगनमत करून बोगस दस्त नोंदवले जात आहेत. यात अनेक सर्वसामान्य सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक झाली आहे.
अध्यक्ष महोदय, माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये अशोक कटारिया नावाचा एक मूळचा मोठा व्यापारी आहे आणि तो शेतकरी नाही, शेतकरी असल्याचा त्याच्याकडे किंवा त्याच्या पूर्वजांकडे कुठलाही पुरावा नाही. परंतु अध्यक्ष महोदय, आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांना लुबाडून त्यांनी स्वतःच्या नावावर, नातेवाईकांच्या नावावर आणि स्वतःच्या कंपनीच्या नावावर, अशोका बिल्डकॉन नावाच्या कंपनी नावावर इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड अशा अनेक ठिकाणी आणि महाराष्ट्रात कमीत कमी पाच हजार एकर हेक्टर शेती विकत घेतलेली आहे. अध्यक्ष महोदय, कुठलाही पुरावा नाही अध्यक्ष महोदय त्याच्याकडे आणि फक्त दादागिरी. म्हणजे मला सांगायला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, आठ दिवसापूर्वी कार्डा नावाच्या बिल्डरनी चिठ्ठी लिहून त्याच्या नावाने आत्महत्या केली की त्यांनी त्याची शेती बळकवली म्हणून. अध्यक्ष महोदय, तर आमच्याकडे नितीन सुगंधी नावाच्या एका समाजसेवकाने मंत्री महोदयांकडे अर्ज दिला आणि अर्जाने मंत्री महोदयांनी त्याची चौकशी लावली. चौकशी लावल्यानंतर तहसीलदाराने सुमोटो त्याच्यामध्ये अर्ज दाखल केला आणि तो अर्ज क्रमांक झिरो सात दोन हजार तेवीस होता आणि त्याच्याकडे अशोक कटारियाकडे खुलासा मागितला. अशोक कटारियाकडे खुलासा मागितल्यानंतर अध्यक्ष महोदय, अशोक कटारिया यांनी खुलासा दिला आणि न्यायालयाने त्याचं अवलोकन केलं. अवलोकन केलं असता सदर गट नंबर तीनशे सव्वीस ह्या मिळकतीचा मूळ सर्वे नंबर एकशे पंच्याण्णव चार असा असून सदरची मिळकत ही मूळची नाना रानू कराड यांच्या मालकीची असून सदर जमिनीचा मालक नाना रानू कराड श्री कटारे यांचे आजोबा आनंदराम जसराम मारवाडी यांनी तीनशे रुपयाच्या मोबदल्यामध्ये नजरगान घेतली होती. अध्यक्ष महोदय, विकत घेतलेली नव्हती, खरेदी केलेली नव्हती, नजरगान ठेवली होती अध्यक्ष महोदय. आणि ती नजरगान असून तो दस्त नोंदणीकृत क्रमांक एकोणावीसशे आठचे कलम सतरा नुसार नोंदणीकृत केलेला नव्हता अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मग जर नोंदणीकृत केला नव्हता, नजरगान ठेवला होता, त्या नानू कराडनी ती शेती परत सोडवली पण नजरगान करून, तरी सुद्धा यांनी त्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांच्या आजोबाने शेतकरी पुरावा उपलब्ध केला आणि सातबाराच्या उतार्यावर स्वतःचं नाव लावलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, स्वतःचं सातबाराच्या उतार्यावर नाव लावल्यानंतर त्याचा आधार घेऊन यांनी पहिली जमीन ही सिन्नर तालुक्यात घेतली आणि सिन्नर तालुक्यानंतर जमीन घेऊन त्यांनी नंतर हजारो एकर जमीन, दोन हजार एकर जमीन विकत घेतली अध्यक्ष महोदय. तर अध्यक्ष महोदय, ह्या जमिनी विकत घेत असताना कुठलाही पुरावा नाही आणि लोकांच्या जमिनी बळकवायच्या, गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी बळकवायच्या. अध्यक्ष महोदय, यांनी हा धंदा मांडलाय. तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय तहसीलदारांनी त्यांच्यामध्ये निष्कर्ष काढला, त्यांनी त्याचं उत्तर दिलं किंवा त्यांनी निकाल दिला असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही अध्यक्ष महोदय, की अशोक कटारिया किंवा त्यांचे आजोबा हे कुठलेही शेतकरी नाही, त्यांचा कुठलाही पुरावा दिसत नाही, म्हणून ते शेतकरी असे कुठलेही ग्राह्य धरण्यात येत नाही.
स्पेसिफिक प्रश्न घ्या. दुसरे मंत्री महोदय नाही आहेत. मुकाबलेचा लॅप्स होईल, बोलून घ्या फोन करून.
त्यांच्या जमिनी ह्या सरकारकडे जमा, जमा का करू नये असा निकाल सिन्नर तहसीलदारांनी दिला अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर ते हायकोर्टात गेले, हायकोर्टात त्यांचं म्हणणं मांडेपर्यंत त्यांना तात्पुरता स्टे दिला अध्यक्ष महोदय. तर माझी स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहे की मंत्री महोदय, जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांच्या सर्व सातबाऱ्याच्या उतार्यावर आपण ती विकू नये, गहाण ठेवू नये अशी नोंद करणार का? अध्यक्ष महोदय, दुसरा माझा असा प्रश्न आहे, श्री कटारे यांनी केलेला खुलासा हा पूर्णपणे अमान्य केलेला आहे.
सभागृहात या, सभागृहात सभागृहामध्ये या.
आपल्या माध्यम आपल्या माध्यमातून मी जी त्यांनी शेकडो एकर जमीन घेतलेली आहे ती आपण सरकारी जमा करणार का? तिसरा तिसरा प्रश्न माझा असा आहे की कटारिया आणि कटारिया कुटुंबाची आपण एस आय टी स्थापन करून चौकशी करणार का? तसेच त्यांची विशेष एसीबी म्हणजेच आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी करणार का? तसेच श्री कटारिया यांनी शासनाची फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करणार का? तसेच अशा अधिकाऱ्यांना, ह्या भूमाफियांना ज्यांनी गोरगरीब शेतकऱ्यांची जमीन बळकवली, अशा अधिकाऱ्यां अशा व्यापाऱ्यांना ज्या अधिकाऱ्यांनी मदत केली त्या अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार का?
साहेब, आता प्रॉब्लेम असा झालाय, पंधरा नंबरचे मोहिते जेवायला गेले, बाकी कोणी मिनिस्टर नाही. एक दोन जणांना पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देतो, मोहितेंना बोलवलोय मी फोन करून.
त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय, आपण ते जे हायकोर्टात गेलेत, माझा मंत्री महोदयांना खास स्पेसिफिक प्रश्न आहे की ते जे हायकोर्टात गेले त्या हायकोर्टामध्ये आपण शासनाकडनं महाधिवक्ता किंवा अटर्नी ऑफ जनरल नेमणार का, असे माझे सर्व मंत्री महोदयांना प्रश्न आहे.
कुठे कोण आहे आता? बरं बरं ठीक.
तर
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सन्मान्य सुहासजी कांदे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आणि या संदर्भामध्ये वेळोवेळी त्यांनी ज्या बाबतीत या संदर्भ ज्या बाबतीमध्ये तक्रारी दाखल केल्यात, विशेष करून निफाड, इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी दिंडोरी नाशिक,
ये जाऊ.
अध्यक्ष महोदय, या तालुक्यामध्ये
एकच मंत्री सभागृहात आहेत आता, आले भुजबळ साहेब आले.
त्यांनी जमिनी घेतल्याचं आढळून आलेलं आहे.
बरं, आता आता लांब जाईल ती, आले असते ना.
अध्यक्ष महोदय, शासनाच्या नियमाचं उल्लंघन करत त्यांनी पुरावा देताना त्यांचे आजोबा कैलासवासी आनंदराज मारवाडी कटारिया यांच्या यांचा पुरावा दाखल केला अध्यक्ष महोदय. परंतु ती जमीन त्यांनी ताबेगान म्हणून घेतली होती, त्यामुळे त्यांचा खुलासा त्या अमान्य करण्यात आला.
मॅडम आता पाच
अध्यक्ष महोदय, अन्य सगळ्या बाबतीमध्ये जी काही त्यांच्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे
उपमुख्यमंत्री कधी येत आहेत?
त्यामध्ये मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम अठ्ठेचाळीसच्या कलम त्रेसष्ट नुसार सक्षम अधिकाऱ्यांची परवानगी न घेता शेती प्रयोजनाकरता अध्यक्ष महोदय जे जमीन घेण्यात आणून आलेलं आहे त्या संदर्भात आता आपण अधिकाऱ्यांना आवश्यक त्या जमिनी ज्या त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत त्या शासन जमा करण्याच्या संदर्भात कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
बारा पण घेतील, भुजबळ साहेब आहेत. उद्या घ्यायचे. केसरकर साहेब आहेत, केसरकर आहेत, भुजबळ साहेब आहेत, लाईनीने
त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय शासनाची फसवणूक झालेली आहे
यायचं या.
आणि म्हणून खरं म्हणजे ही कारवाई करताना माननीय मुंबई उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयानं सध्या तहसीलदारांच्या कारवाईला स्थगिती दिलेली आहे.
मी सांगतो माझी
अध्यक्ष महोदय, निश्चितच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात शासनाची फसवणूक करून शासनाच्या नियमाचं उल्लंघन करून या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न झाला अध्यक्ष महोदय.
पंधरा पुकर मॅडम, पंधरावाले आलेत, पंधरावाले बोलवले आलेत, पंधरा पुकरू मग सोळा.
आणि ती सन्मान्य सदस्य सुहासजींनी जो मुद्दा मांडला ती वस्तुस्थिती आहे. आता मान्य न्यायालयाची स्थगिती असल्यामुळे या संदर्भात कोणती कारवाई आपल्याला करता येईल, त्यांनी जी मागणी केली की इकॉनॉमिक ऑफेन्स विंग जो ए ओ डब्ल्यू आहे त्यांच्यामार्फत कारवाई करता येईल का, आणखीन त्याच्यामध्ये या ज्या प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेऊन त्यांनी जी मागणी केली एस आय टी स्थापन करावी, त्या संदर्भात काही आपल्याला काय काय करता काही का कशा पद्धतीने कारवाई करता येईल अध्यक्ष महोदय ते आपण तपासून घेऊ निश्चितपणे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, या लक्षवेधी सूचनेच्या अनुषंगानेच माझी अशी एक मागणी व विनंती आहे की संपूर्ण नाशिक जिल्ह्यात महसूल प्रशासनातील काही अधिकारी यांच्या संगनमताने जमीन हडपण्याचे अनेक प्रकार राजरोसपणे आज सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, अशीच एक घटना माझ्या विधानसभा मतदारसंघात संघातील गंगापूर शिवारातील दस्त नोंदणीमध्ये झालेली आहे आणि यामध्ये तर अक्षरशः दुय्यम निबंधक दस्त नोंदणी हे जे अधिकारी आहेत यांच्या संगनमत करून बोगस दस्त नोंदवले जात आहेत. यात अनेक सर्वसामान्य सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक झाली आहे. अध्यक्ष महोदय, ही इतक्या गंभीर प्रकार हा राजरोसपणे काही भू भूमाफिया असतील आणि काही अधिकारी असतील यांच्या संगनमताने बनावट दस्तीचं हे मोठं रॅकेट सुरू आहे. तर हा सर्व गंभीर प्रकारावर शासन लक्ष देणार काय आणि जे काही अधिकारी याच्यात दोषी आहेत, काही शेतकरी असतील किंवा त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी सबळ पुराव्यासकट प्रयत्न करत आहेत, परंतु पोलीस अधिकारी हा गुन्हा नोंदवून घेत नाही. तर अशा अधिकाऱ्यांवर गुन्हा गुन्हा नोंदवले जाईल का आणि शासन त्याच्यावर गंभीर कारवाई करणार का?
मंत्री
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आहिरे मॅडमनी जो उपस्थित मुद्दा उपस्थित केला आहे याच्यामध्ये काही मी म्हटल्याप्रमाणे अशा अनेक प्रकरणं समोर येत आहेत आणि त्यांच्या मतदारसंघाला तो प्रश्न आहे. त्यांनी जरूर त्या संदर्भात काही लेखी आता जर माझ्याकडे माझ्याकडे कागद दिला अध्यक्ष महोदय, कारवाई करू आपण. याच्यामध्ये सामान्य लोकांची, गरीब माणसाची फसवणूक होत असेल तर केव्हाही खरं म्हणजे प्राधान्यक्रम देऊन त्याला जेव्हा आपण कारवाई करतो. खरं म्हणजे मल्टिपल एजन्सी आपल्याकडे तयार झाल्या आहेत. म्हणजे प्रांत एक निकाल चालवतात, भूमी अभिलेख वेगळा निकाल चालवतात, आणखीन त्याच्यामध्ये ॲडिशनल कमिशनरकडे वेगळे निकाल चालतात. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये माणसं सामान्य नागरिक पिळून निघतो. म्हणून आपण एक अध्यक्ष महोदय या महसूल विभागाच्या एकूणच या सगळ्या होणाऱ्या प्रकाराच्या संदर्भात एक रिस्ट्रक्चरिंग, महसूल खात्याची पुनर्रचना करण्यासंदर्भात जे माननीय विभागीय आयुक्त कोकण संभाजीनगरचे उमाकांतजी दांगट होते त्यांच्या अध्यक्षतेखाली आता एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीच्या चार पाच बैठका झाल्या. त्यामध्ये त्यामधून उद्याच्या या सगळ्या मागच्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या समोर येत आहेत सातत्यानं ते चर्चा होते सभागृहामध्ये, एक निश्चित धोरण या बाबतीमध्ये शासनाला शासनाला तीन तशा शिफारशी जर केल्या तर ते सुद्धा पुढच्या अधिवेशनापर्यंत अध्यक्ष महोदय आम्ही सभागृह सभागृहापुढे मांडू. परंतु पुनर्रचनेची निश्चितपणे गरज आहे. मल्टिपल अथॉरिटीज तयार झाल्यात, विभागाचं एकत्रीकरण करण्याची गरज अध्यक्ष महोदय आहे. वेगवेगळ्या दिशेला वेगवेगळ्या आमच्या विभागाचे लोक काम लक्ष देतात आणि त्यांनी सुद्धा बऱ्याच का बऱ्याच भ्रष्टाचाराला ते कारणीभूत ठरतं. म्हणजे या संदर्भात अतिशय महत्त्वाचं पाऊल आम्ही पहिल्यांदा पुढे टाकलं आहे आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर अध्यक्ष महोदय मला वाटतं पुष्कळ गोष्टी सुलभ होतील सामान्य नागरिकांच्या करता. त्या चांगल्या अध्यक्ष महोदय चांगल्या चांगले धोरणं त्यामध्ये सरकार घेईल अशा प्रकारची खात्री मी आपल्या माध्यमातून सभागृहात.